आणि यानंतर पुढची बातमी पाहूयात. Kankavli मध्ये शिंदेंच्या शिवसेनेसोबत जाण्यावरून Uddhav Thackeray यांनी नाराजी व्यक्त केली आहे. भाजपविरुद्ध सर्वपक्षीय एकत्र येण्याचा प्रस्ताव होता. सर्वपक्षीय शहर विकास आघाडीमध्ये सहभागी होण्यास Uddhav Thackeray मात्र नाखुश आहेत. उद्धव ठाकरेंनी कुठलाही निर्णय न देता आपली तीव्र नाराजी ही व्यक्त केलेली आहे. Sandesh Parker, Vaibhav नाईकांकडून आघाडीचा प्रस्ताव हा पटवून देण्याचा प्रयत्न झाला. इतर पदाधिकारीही शहर विकास आघाडीमध्ये जाण्याच्या विचारानं उद्धव ठाकरेंनी सर्वांचं ऐकून घेतलं आणि नाराजी व्यक्त केली आहे. आणि आज संदर्भातले अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी Vedant Neve यांच्याकडून. वेदांत, खरं तर Kankavli मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची अशी भावना होती की भाजपच्या विरुद्ध सगळ्यांनी एकत्र यावं, पण यावरती आता उद्धव ठाकरेंनी नाराजी व्यक्त केली आहे.
आकांक्षा, मागील आठवड्यामध्ये अशा प्रकारची चर्चा ही स्थानिक पातळीवर स्थानिक नेत्यांनी केली, ज्यामध्ये भाजपला शह देण्यासाठी Shahar Vikas Aghadi चा विचार करण्यात आला आणि ज्यामध्ये Sandesh Parker असतील, Vaibhav Naik असतील आणि शिंदेच्या शिवसेनेत गेले Rajan Teli असतील, या सगळ्यांनी एक बैठक घेऊन या संदर्भातला प्रस्ताव आपल्या वरिष्ठ नेत्यांना देण्याचा विचार केला.
हो
त्यानंतर लगेचच ठाकरेंच्या शिवसेनेची एक बैठक Matoshree वर पार पडली आणि रविवार सोमवारमध्ये झालेल्या चर्चेमध्ये Uddhav Thackeray यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. याआधी सुद्धा आपण बघितलं, मराठवाड्याच्या दौऱ्याच्या वेळेस सुद्धा काही पदाधिकाऱ्यांना मराठवाड्यातली स्थानिक परिस्थिती समजून घेत असताना कुठल्याही स्थितीत शिंदेच्या शिवसेनेसोबत युती करू नका अशा प्रकारच्या सूचना या Uddhav Thackeray यांनी दिलेल्या होत्या.
हो
आणि त्यानंतर अशा प्रकारे Kankavli मध्ये जेव्हा नगरपंचायतीची निवडणूक येते तेव्हा स्थानिक पातळीवर शिंदेच्या शिवसेनेसोबत जाण्याची तयारी किंवा तशा प्रकारची रणनीती त्या ठिकाणच्या स्थानिक नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी आखली होती. मात्र यावर उद्धव ठाकरेंनी तीव्र संताप व्यक्त केलेला असं सूत्रांची माहिती आहे आणि त्यामुळे कुठलाही निर्णय न देता त्यांनी या संबंधी आधी तर सगळं पदाधिकाऱ्यांनी पटवून दिलं की का ही Shahar Vikas Aghadi महत्त्वाची आहे. मात्र त्यानंतर जेव्हा शिंदेच्या शिवसेनेसोबत जाण्याचा प्रस्ताव हा उद्धव ठाकरेंसमोर स्थानिक नेत्यांनी मांडला तेव्हा मात्र उद्धव ठाकरेंनी तीव्र संताप व्यक्त केल्याची माहिती आहे.
अगदी धन्यवाद वेदांत या संपूर्ण माहितीसाठी.